या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय स्कॉलरशिप सैनिकी स्कूल मराठी या विषयातील उतारा हा घटक अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी NMMS, तिसरी चौथी MTS BTS, पाचवी सहावी सैनिकी स्कूल या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांच्या मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेचा लाभ घ्यायचा असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मेसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे तुम्ही ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, परत एक वेळ सर्वांना गुड इव्हिनिंग. मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या यश परगे या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आज आपण भाषा विषयातील उतारा, त्यामध्ये उतारा क्रमांक 12 हा अभ्यासणार आहोत. तर चला उतारा क्रमांक 12 मधील प्रश्न काय आहेत पाहूया. अगोदर आपण प्रश्नांचं वाचन करू. प्रश्न क्रमांक 1 का आहे? उन्हाळा आणि टिंबटिंब यांच्यामध्ये शरद ऋतू येतो. पर्याय क्रमांक ए जानेवारी, बी वसंत, सी हिवाळा, डी अयनांत. त्यानंतर प्रश्न क्रमांक 2, शरद ऋतूत पुढीलपैकी कोणते बदल होतात? शरद ऋतूत पुढीलपैकी कोणते बदल होतात? पर्याय ए दिवस लहान होतो, पर्याय बी कडक उन्हाळा पडतो, पर्याय सी दिवस मोठा होतो, पर्याय डी ऊन खूप पडते. चला त्यानंतर प्रश्न क्रमांक 3 काय आहे? प्रश्न क्रमांक 3, शरद ऋतूत पाने पिवळी होतात कारण? पर्याय ए आहे त्यांना योग्य प्राणवायू मिळत नाही, बी त्यांना योग्य सूर्यप्रकाश मिळत नाही, सी त्यांना योग्य प्रमाणात पाणी मिळत नाही, डी जास्त प्रमाणात प्राणवायू एकत्र होतो. प्रश्न क्रमांक 4 काय आहे? प्रश्न क्रमांक 4, शरद ऋतू सरतेवेळी जनावरे काय करतात? ए खाद्यपदार्थांचा साठा करतात, कोण आहे रे इथं? पाणी घ्या बरं थोडं. कमी आहार घेतात, सी आहे कात टाकतात, डी रंग बदलतात. प्रश्न क्रमांक 5, त्यावर पसरलेले असतात यासाठी कोणता प्रतिशब्द वापरता येईल? पर्याय ए आहे गवताळलेले, बी आहे उन्हाळलेले, सी आहे पांघरलेले आणि डी आहे वाढलेले. अशा प्रकारे आपण इथं पाच प्रश्नांचं वाचन केलेलं आहे, त्याचे पर्याय वाचन केलेले आहेत. आता यांचे उत्तर शोधण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? उतारा वाचन करू आपण. उतारा वाचन केल्याच्या नंतर आपल्या लक्षात येईल. छोटासा उतारा आहे, जास्त मोठा नाही उतारा. परीक्षेत आलेला उतारा आहे 2021, इसवी सन 2021 या वर्षी हा उतारा आलेला आहे. कोरोना काळ होता त्यावेळेस. 2021ला 11 ऑगस्ट रोजी परीक्षा झाली होती नवोदयची. पुढं ढकलत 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 ते 11 ऑगस्ट रोजी झाली. तर पहा, शरद ऋतू हा उन्हाळा आणि हिवाळा यांच्यामध्ये येतो. या सुंदर ऋतूत खूप बदल होतात. दिवस लहान होतो, झाडांच्या पानाचा रंग बदलतो, पाने हिरवी न राहता तांबूस, लाल, पिवळी आणि नारंगी रंगाची होतात. वस्तुतः पाने हिरवी राहण्यासाठी झाडांना सूर्यप्रकाश आवश्यक असतो. ऊन न मिळाल्याने पाने पिवळी होतात. गवत आता फक्त ओलसर न राहता त्यावर गोठलेले दवबिंदू पसरलेले असतात, कारण तापमान हिमबिंदूपर्यंत खाली येते. जनावरे हिवाळ्याच्या दिवसासाठी पुरेसे खाद्य साठवू लागतात. हे बदल तेव्हा होतात जेव्हा आपण उन्हाळ्याच्या उष्णतेकडून हिवाळ्याच्या थंडीसाठी तयार होत असतो. हा उतारा आपण वाचन केलेला आहे. आता यातील पहिला प्रश्न काय आहे पहा.
पहिला प्रश्न आहे, उन्हाळा आणि टिंबटिंब यांच्यामध्ये शरद ऋतू येतो. पर्याय ए आहे जानेवारी, बी आहे वसंत, सी हिवाळा आणि डी ऐनात. मग आता इथं काय येईल रिकाम्या जागी? तर पहा, उन्हाळा आणि हिवाळा यांच्यामध्ये येतो कोण? शरद ऋतू. उन्हाळा आणि हिवाळा, पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. यांच्यामध्ये शरद ऋतू येतो. मग पर्याय क्रमांक सीचं वर्तुळ आपण काळं करू. पर्याय क्रमांक सीचं वर्तुळ काळं करू. वर्तुळाच्या बाहेर येऊ द्यायचं नाही. आलं लक्षात? काळजी घ्यायची, वर्तुळ काळं करते वेळी वर्तुळाच्या बाहेर येऊ द्यायचं नाही. चला, त्यानंतर प्रश्न क्रमांक 2 का आहे? प्रश्न क्रमांक 2, शरद ऋतूत पुढीलपैकी कोणते बदल होतात? शरद ऋतूत पुढीलपैकी कोणते बदल होतात? दिवस लहान होतो, पर्याय ए. पर्याय बी आहे कडक उन्हाळा पडतो. पर्याय सी दिवस मोठा होतो. पर्याय डी ऊन खूप पडते. तर शरद ऋतूमध्ये खूप बदल होतात. काय होतात? ऋतूत खूप बदल होतात. दिवस लहान होतो. दिवस लहान होतो. पर्याय क्रमांक ए हे उत्तर येईल. काय उत्तर असेल? पर्याय क्रमांक ए. याचं वर्तुळ आपण रंगूया किंवा काळं करूया. चला, बऱ्याच जणांचं योग्य उत्तर आलेलं आहे. छान, ज्यांचं आले. आश्मेरा, गजानन, चंद्रवंशी, जाधव, चव्हाण, सोमेवाड, रामगोनवार, पवार, तौर, लावण्य, सई गडाख, मयुरेश, महाजन, अपेक्षा, थांबे का तांबे, रेवगडे, श्रेया, येळवतकर, इंगळे, वाघचौरे, सुद्रिक, लावण्य. चला, इंगळे, भराटे, पाटील, तौर. चला, बऱ्याच विद्यार्थ्यांचं योग्य उत्तर आले. सार्थक राऊत, छान, व्हेरी गुड. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. प्रश्न क्रमांक 3 का आहे? प्रश्न क्रमांक 3, उतारा एकदम सोपा आहे आणि छोटा पण आहे. प्रश्न क्रमांक 3 का आहे? शरद ऋतूत पाने पिवळी होतात, कारण त्याचं कारण काय? शरद ऋतूत पाने पिवळे व्हायचं कारण काय? ह्या उतार्यातून आपल्याला बरंचसं काही शिकायला मिळतं. आपल्याला परिसर अभ्यास हा जो घटक आहे पाचवीला त्याची आपल्याला माहिती मिळते. किंवा शरद म्हणजे नेमकं हे त्या परिसर किंवा परिसर अभ्यास किंवा विज्ञानावर आधारित हा उतारा आहे. यामध्ये ऋतूचं वर्णन आहे, तो कोणता ऋतू आहे, तो शरद ऋतू कोणत्या ह्याच्यामध्ये येतो, त्याच्यामध्ये दिवस लहान असतो का मोठा असतो. मग आता शरद ऋतूमध्ये पाने पिवळी का पडतात? तर पाने का पिवळी पडतात? कारण की झाडांना सूर्यप्रकाश आवश्यक असतो. झाडांना सूर्यप्रकाश आवश्यक असतो. ऊन न मिळाल्याने पाने पिवळी होतात. पर्याय काय? त्यांना योग्य प्राणवायू मिळत नाही, येऊ शकत नाही. त्यांना योग्य सूर्यप्रकाश मिळत नाही. म्हणजे इथं ऊन हा शब्द दिलाय, म्हणजे उत्तर काय येईल? पर्याय क्रमांक 2. पर्याय सी काय म्हणते? त्यांना योग्य प्रमाणात पाणी मिळत नाही, हे चुकला, येणार नाही. जास्त प्रमाणात पाणी प्राणवायू मिळाला हाही नाही. म्हणजे उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक बी, की त्यांना योग्य प्रमाणात सूर्यप्रकाश मिळत नाही, कारण की शरद ऋतू उन्हाळा आणि हिवाळा यांच्यामध्ये येतो. हिवाळ्यामध्ये सूर्यप्रकाश, आता जसं मे महिना आहे, मे महिन्यात जसं सूर्यप्रकाश किंवा ऊन जसं आहे तसं असतं का? नाही. महाजन, जोशी, चंद्रवंशी, तौर, चला हे वैभवी नाव टाकत चला हो, बाकीचं दुसरं नाव हे करू नका. आपण अभ्यासाला बसलो तर बाकीच्या गोष्टीच्या नावाची काय गरज आहे बरं आपल्याला? काही आपण शिकतोय, फुगट शिकतोय म्हणजे ह्याचा अर्थ असा घेऊ नका की काही करायचं काही करायचं नाही, अजिबात चालणार नाही. आम्ही फुकट घेतोय म्हणजे मोफत शिकवतोय याचा अर्थ आम्ही पूर्ण ताकदीनिशी शिकवतोय. आमच्यामध्ये जेवढं चांगल्यात चांगलं तुम्हाला देता येईल तेवढं चांगल्यात चांगलं आम्ही देण्याचा प्रयत्न करतोय. पण तुम्हाला काय वाटतंय मोफत आहे, काही नियम नाही, कोणी इमोजीस टाकू लागले, कोणी काहीच करू लागले, कोणी काहीच करू लागले. अजिबात तसं करू नका. तसं करायचं झालं तर क्लासला पण येऊ नका. आलात खूप अभिनंदन, नाही आलात खूप स्वागत तुमचं, पण इथे येऊन गोंधळ करू नका आणि नाव पूर्ण टाकत चला. पुन्हा काय म्हणता माझं नाव घेतलं नाही. चला, श्रेयस, सिया, श्रेया, लावण्य, सुद्रिक, बोरसे, सानिका, जोशी, इंगळे, लावण्य, सलोनी, वाघचौरे, स्वामी, तौर, होनमाने, गिरसे, चला, ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन. कोळी. मग उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक बी, त्यांना योग्य प्रमाणात सूर्यप्रकाश मिळत नाही. पर्याय क्रमांक बी, बीचं वर्तुळ काळा केलेलं आहे आपण. आलं का लक्षात? चला, तेजस, सार्थक राऊत, कौस्तुभ दिवेकर, वैभवी. पुढचा प्रश्न आपल्यासाठी प्रश्न क्रमांक 4 का आहे? शरद ऋतू सरते वेळी जनावरे काय करतात? पर्याय ए आहे खाद्यपदार्थांचा साठा करतात, बी आहे कमी आहार घेतात, सी आहे कात टाकतात, डी आहे रंग बदलतात. आपल्याला प्रश्नामध्ये उतार्यामध्ये दिलेला आहे. काय दिलेला आहे की शरद ऋतू सरते वेळी जनावरे पुरेसे खाद्य साठवू लागतात, खाद्यपदार्थांचा साठा करतात. पर्याय क्रमांक ए हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक ए. आलं का लक्षात? काहीच अवघड नाही, एकदम सोपा उतारा आहे, लहान पण आहे आणि सोपा पण आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला यानंतर लागलीच 7:30 वाजता आपली बुद्धिमत्ता चाचणी या विषयाची तासिका आहे. चला, त्यानंतर शेवटचा प्रश्न, त्यावर पसरलेले असतात यासाठी कोणता प्रतिशब्द वापरता येईल? म्हणजे त्यावर पसरलेले असतात यासाठी कोणता शब्द वापरता येईल? पर्याय ए गवताळलेले, पर्याय बी उन्हाळलेले, पर्याय सी पांघरलेले, पर्याय डी वाढलेले. पसरलेले. आता ह्याच्यावर समजा एखादी कागद, हे जे पेपर आहे ह्याच्यावर आपण जर मीठ टाकलं किंवा काहीतरी समजा तांदूळ टाकले तर आपण काय म्हणतो, त्या कागदावर तांदूळ. तर आपण एक कपडा, उन्हा काय असतं, काही धान्य खराब जर होत असेल तर आपल्या घरी आई आजी आपली ते धान्य धुतात आणि ते काय करतात माहिती आहे का, उन्हामध्ये वाळू घालतात. मग एखादी कपडा घेतात आणि त्याच्यावर पसरतात, म्हणजे ते उन्हाने लवकर ते वाळावं. मग पसरलेल्याचा अर्थ गवताळलेले होते का? नाही. उन्हाळलेले होते का? नाही. तर पांघरलेले म्हणजे एखाद्या ह्याच्यावर जर या कागदाच्या ह्याच्यावर आपण जर इथं जर तांदूळ पसरले तर ह्याचा अर्थ काय होतो, पांघरलेले. पर्याय क्रमांक सी हे उत्तर येते. काय ते उत्तर? पर्याय क्रमांक सी. जे सीचं वर्तुळ काळ करू आपण. ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकले त्यांनी लिहून घेत चला. श्रेया नरखेडकर, प्रश्न क्रमांक 5 सी. चंद्रवंशी, वाघ चौरे, रेवगडे, वृषाली गांगुर्डे, सई गडाख, ऋतुराज गित्ते, श्रेयस सय्यद, जान्हवी सोन्नर, दिवेकर, तौर, सोमेवाड, लुमेश. चला, ज्यांचं ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकले त्यांनी लिहून घेत चला. चला, मला सांगा बरं आता 5 पैकी 5 कोणाचे आले? सिया, व्हेरी गुड, 5 पैकी 5, छान. त्यानंतर आर्य, 5 पैकी 5. गजानन, छान. नलावडे, श्रेया इंगळे, श्रेया नरखेडकर, अजून एक उतारा घ्या. सई गडाख, लावण्य. चला, उद्यापासून आपण दोन दोन उतारे घेऊ. मुन्ना चिमनकर, गिरसे, ठाकरे, जोशी, तौर. चला, वा वा, खूप छान. सार्थक राऊत. उद्यापासून घेऊ आपण. चला, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकले त्यांनी लिहून घेत चला. छान, व्हेरी गुड. 7:30 वाजता लागलीच आपल्याला बुद्धिमत्तेची तासिका करायची आहे. तर या ठिकाणी थांबूया. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have a nice day.